आमच्या महायुती सरकारचं नवीन इनिंगच पहिलं आपलं बजेट सेशन झालं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे पार पडलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी अध्यक्ष विधानसभा आणि सभापती उपसभापती विधान परिषद यांचं अभिनंदन करतो कारण सर्वाधिक कामकाज झालेलं आणि अतिशय शे यशस्वी झालेलं हे अधिवेशन यामध्ये बारा विधेयक असतील लक्षवेधी असतील प्रश्न असतील आघातात चर्चा असेल असे अनेक प्रश्न आणि अनेक आयुधांवर चर्चा झाली त्याचबरोबर संविधानावर चर्चा झाली अनेक महत्त्वाच्या विषयांवर देखील चर्चा झाली आणि खऱ्या अर्थाने आम्ही काही निर्णय देखील घेतले जे शंभर दिवसाचं फ्लॅगशिप जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सात कलमी जे, कल जे कार्यक्रम आम्ही घेतला अनेक डिपार्टमेंटने शंभर दिवसामध्ये अनेक निर्णय घेतले ते फल त्याची फलनिष्पत्ती जी आहे पॉझिटिव्ह आहे रिझल्ट चांगले आहेत मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गेले तीन महिने साडेतीन महिने एक जोरदार काम सुरू आहे जसं अडीच वर्ष मागचं महायुतीचं सरकार जोरदारपणे ज्यांनी काम केलं आम्ही टीम म्हणून काम केलं आणि सर्वसामान्य माणूस शेतकरी लाडक्या बहिणी लाडके भाऊ यांना केंद्रबिंदू मानून आम्ही सरकार चालवलं आणि विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये देखील भरभरून आम्हाला आशीर्वाद जनतेने दिलं दिले आणि त्याच वेगाने आम्ही आता पुढे चाललो आहे मग अशी म्हणा मला फुल बॅटिंग चालू आहे आमची पाच वर्षाची टेस्ट मॅच असली तरी सुद्धा आम्ही ट्वेंटी ट्वे ट्वेंटीच खेळणार त्या स्पीडनेच खेळतो आहे आम्ही आणि त्या स्पीडने आम्ही पुढे जातोय आज देखील मला समाधान आहे की आम्ही या शंभर दिवसाच्या काळात श विविध जी शहरं आहेत पन्नास शहरांचा विकास आराखडा आम्ही मंजूर केला पाच गावांच्या नगर रचना योजनांना आम्ही मान्यता दिली त्याचबरोबर पन्हाळागड असेल तिथलं स्मारक असेल त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर असेल इतरही तीर्थक्षेत्र जे आहेत त्याला देखील त्याच्यावर निर्णय आम्ही घेतला आणि त्याचबरोबर एअरपोर्ट फनेल झोनमधल्या ज्या पुनर्विकासाच्या इमारती ज्या रखडल्या त्या बाबतीत देखील ज्या अडचणी होत्या त्या दूर आम्ही केल्या फनेल झोनमध्ये असणाऱ्या लाखो लोकांना दिलासा देण्याचं काम मुंबईकरांना आम्ही केलं आहे त्याचबरोबर मुंबईतल्या जुन्या आयकॉनिक इमारती ज्या आहेत त्या विकसित करण्याचं धोरण जसं साऊथ मुंबईत गेल्यानंतर ब्रिटिशकालीन इमारती आपण पाहतो त्याचं डिझाईन आर्किटेक्चर फसाड ज्या पद्धतीने आहे अशा पद्धतीने आयकॉनिक इमारती मुंबईमध्ये उभ्या राहिल्या पाहिजे आणि त्यासाठी देखील जे त्या काही सुविधा त्या इमारत मालक मालकांना किंवा त्या डेव्हलपरला दिल्या पाहिजे इन्सेंटिव्ह असेल या पैसा असेल तो देखील आम्ही निर्णय या ठिकाणी घेतला म्हणजे खऱ्या अर्थाने एक मुंबईची जी काही ओळख आहे ती कायम राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियम नियमावलीमध्ये आम्ही वाढ केलेली आहे नवी मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष जी साडेबारा टक्केची योजना आहे त्याच्यामध्ये काही अडथळे होते अडचणी होत्या स्टील पार्किंग आणि वरती तीन मजले त्याच्यावर त्यांना बांधता येत नाही होत नव्हतं त्यामुळे स्टील पार्किंग आम्ही वगळून टाकलं त्यामुळे या जुन्या भूखंडधारकांचा पुनर्विकासाचा मार्ग देखील मोकळा झाला त्यामुळे देखील लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे त्याचबरोबर एकशे पाच मुख्याधिकारी जे आहेत त्यांचं देखील पदोन्नती केले असे अनेक निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणून आम्हाला समाधान आहे की बरेच निर्णय घेतले जाते मी त्याच्यामध्ये जात नाही पण हे अधिवेशन जे आहे आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाने जरी ते संख्येने कमी असले तरीसुद्धा आम्ही त्यांना अंडर एस्टिमेट करत नाही त्यांना कमी लेखत नाही सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोघं सत्ताधारी पक्ष एवढं विरोधी पक्षालाच आम्ही महत्व देतो परंतु आमची अपेक्षा होती सभागृहामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या विषयावर या राज्यातल्या अनेक विषयांवर महिला भगिनींच्या विषयावर मग इतर आरोग्य विषय आहे शिक्षण आहे इतर जे जे काही विषय आहेत या ज्वलंत विषयांवर चर्चा त्यांनी करायला पाहिजे होती परंतु दुर्दैवाने फक्त पायऱ्यांवरच आंदोलन करून त्यांनी समाधान मानलं जे संविधान खत्रेमय आहे खत्रेमय असं गळा काढणारे लोक संविधानाच्या चर्चेमध्ये सहभागी झाले नाहीत हे दुर्दैव आहे आणि शुकांतिक आहे आणि म्हणून जे जे कामकाज झालं ते आपल्याला माहीत आहे मगाशी देखील आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये बारा विधेयकं वगैरे जे काय सगळं कामकाज जे आहे म्हणजे दीडपट कामकाज झालेलं आहे हा हे अधिवेशन अतिशय यशस्वी झालं याचं समाधान आम्हाला आहे आता विरोधी पक्षाला सभागृहामध्ये येऊन प्रश्न मांडायचेच नसतील त्यांना पायऱ्यांवरच भांडायचं असेल तर त्याला काही मग आमचा इलाज नाही परंतु मी एवढंच सांगतो की आमचं सा सरकार ज्या वेगाने काम करताय नो रिझन ऑन स्पॉट दीझन दिला त्यांचा सीझन जनतेने संपवलं विरोधी पक्ष निवड करण्याचा अधिकार संपूर्णपणे सर्वस्वी अध्यक्षांचा महाराष्ट्रातल्या जनतेनंच एवढं लँडस्लाइड मॅन्डेट आम्हाला दिलंय त्याच्यामुळे हा प्रश्न झाला खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जनतेच मनामध्ये जे होत आणि जोरदार यश दिलं जोरदार बहुमत दिलं आणि हा अध्यक्षांचा अधिकार आहे त्याच्यावर मी काय भाष्य करणारी पक्षी पक्षाने विरोधी पक्षाने घेण्यासाठी अध्यक्ष आणि विधान परिषदेमध्ये सभा मी आपल्याला सांगतो दोन्ही सभागृहामध्ये मी कामकाजामध्ये भाग घेतला आणि त्यावेळेस विरोधी पक्षाने चर्चा करावी अशा प्रकारची अपेक्षा असताना विरोधी पक्षाने फक्त व्यक्ती सापेक्ष व्यक्तीला <laughs> केंद्रबिंदू मानून टीका करण्यामध्ये धन्यता मान त्याला म्हणतो आपण चोराच्या उलट्या बोंबा त्यामुळे अध्यक्ष आणि सरकार पूर्णपणे त्यांना चर्चेला उत्तर द्यायला समर्थ होता परंतु त्यांना चर्चा काढायची होती चर्चेतून पळ काढायचं त्याला काम विधान परिषद कहा कौन देखे? है वो शिखंडी जो शिखंडी काम कर रहे आपको बदनाम करने के लिए ऐसा अपने परिषद में कहा अभी उनके पास कुछ बचा नहीं वो पाखंडी को आगे करते, खर, करते अभी हिम्मत है तो सामने आके लड़ना चाहिए सामने आके बोलना चाहिए सर को कौन सा कैमरा वाले मामले में ने कहा है कि मैं माफी नहीं मांगूंगा सर क्या कहना चाहेंगे आणि त्यांच्या तिजा सालेन यांच्या वडिलांनी ही तक्रार केलेली आहे आणि सभागृहामध्ये आमच्या मंत्री महोदयाने उत्तर त्याला दिलेलं आहे की योग्य ती चौकशी आणि कोर्टाचे डायरेक्शन प्रमाणे पुढचं ही काय प्रक्रिया आहे ती होईल जो डी सी एम अजित पवार ने कहा है मैंने बिल्कुल वही कहा है कोण क्या कोण अरे बाबा मगाशी मी म्हणालो लोकशाहीच्या नावाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने संविधान खत्रे मय असा गळा काढणार आहे सभागृहामध्ये संविधानाच्या चर्चेमध्ये

पिताजी ने की हुई है और कोर्ट कोर्ट के में की हुई है उन्होंने कल पुलिस आयुक्त के पास जाकर मुलाकात भी की है हमारे मंत्री जी ने उस पर उत्तर जवाब दिया है कि कोर्ट डायरेक्शन से आगे की प्रक्रिया होगी सात पूर्णांक दो लाख कोटी च कर्ज महाराष्ट्र पर है कस फेड़ती काय झालं सात पूर्णांक दोन लाख मी आज आकडेवारी दिली आकडेवारी अंतिम मा, आठवडा प्रस्तावामध्ये दिली इतर राज्य कर्ज मध्ये आपल्या पुढे आहे आपण एवढं सगळं करून आपण स्टार्टअप मध्ये नंबर वन आहे एफडीआय मध्ये नंबर वन आहे जीडीपी मध्ये नंबर वन आहे आपण मॅन आपण पुढे आहे आपण अनेक दृष्टीने पुढे आहोत आणि कर्जामध्ये एवढं मोठं राज्य आपलं असताना कर्ज घेण्यामध्ये आपण सगळ्यात मागे आहोत आणि त्याचबरोबर आपण एकूण कर्ज पंचवीस टक्के पीच्या घेऊ शकतो आपण सतरा पॉईंट समथिंग कर्ज घेतलेला आहे आणि एफ आर बी एमच्या च्या पण तीन टक्क्याच्या आत आहोत टू पॉईंट सेव्हन्टी सिक्स त्यामुळे हे सगळ्या योजना राबवून प्रकल्प राबून देखील आपण कुठही आर्थिक शिस्त बिघडू दिली नाही यासाठी देखील मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना धन्यवाद देतो की हा अर्थसंकल्प जो आहे हा अर्थसंकल्प सर्वसामान्यांच्या विकासाचा सर्वसामान्यांच्या न्यायाचा सर्वसामान्य माणसांना न्याय मिळव देण्याच्या दृष्टीने हा अर्थसंकल्प देखील सगळ्या बाजू लक्षात घेऊन शिंदे साहेब तुमचा तुमचा जो अडीच वर्षाचा कार्यकाळ होता या कार्यकाळामध्ये आमदार असो किंवा विधान परिषदेचे सदस्य असो यांना निधी देण्याचा विशेष निधी दे लाडकी बहीण आनंदाचा शिदा या सगळ्या गोष्टींवर प्रचंड मोठी उधळपट्टी करण्यात आली अशी तक्रार या विरोधी पक्ष नेत्यांकडून केली के जाते तुमची यावर काय भूमिका गरीबाला आनंदाचा शिदा दिला ही काय उधळपट्टी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये दिले ही उधळपट्टी आहे आमदारांना त्यांच्या विकास प्रकल्पांसाठी मूलभूत सोयी सुविधांसाठी दिलेला निधी हा उधळपट्टी आहे मुख्यमंत्री सहायता निधी लोकांचे जीव वाचवले आहे का उधळपट्टी आहे असं जर उधळपट्टी त्यांना वाटत असेल तर मग महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा विधानसभेत दाखवलेली आहे आणि अशी जर त्यांची वृत्ती राहिली आत्मचिंतन आत्मपरीक्षण करायचं सोडून असंच बोलत राहिले तर मला वाटतं येणारा काळ जो आहे हा या येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्रातील जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार